नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी माहे नोव्हेंबर पंचवीसचे वेतन या तारखेला, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत निधीचे वितरण करण्याकामी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बेंच प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रित अधिकाराच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, तसेच प्राथमिक शिक्षण इतर स्थानिक संस्थांना प्राथमिक शिक्षणाच्या विस्तारासाठी अनुदान, खाजगी प्राथमिक शाळांना अनुदान, तसेच अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान, तसेच अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये त्या त्या तुकडे उघडणे अशा लेखा शीर्षकाअंतर्गत एकूण सव्वीस कोटी ऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी मग हे ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. धन्यवाद.